नमस्कार मित्रांनो, भक्तिसंगम या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक खास गुरुवारचा धनलाभ आणि सौख्य समृद्धीचा उपाय. हा करून पहा आणि हा उपाय केला तर अनेक लोकांना लाभ झालेला आहे. गुरुवारी काय करायचं, सकाळी स्नान करून पिवळ्या कापडामध्ये हरभऱ्याचे दाणे आणि एक सुपारी आणि हळकुंड, एक रुपयाचं नाणं असेल ते टाकायचं आणि केसर टाकून त्याच्यामध्ये गाठी बांध बांध त्याची गाठी बांधा आणि ही गाठ बांधलेलं गाठोडं आहे ते तिजोरीमध्ये ठेवा, डब पैशाच्या डब्यामध्ये ठेवा. आणि यानंतर काय करायचं, ओम बृहस्पती नमा एकशे आठ वेळा जप करायचा. सायंकाळी काय करायचं, गाईचं तूप लावलेला दिवा त्याची पूजा करायची आणि बृहस्पती देवतेला नमस्कार करायचा. अडकलेले पैसे तुमचे ते परत मिळतील, व्यवसायामध्ये वाढ होईल, गुरुदोष असेल तर गुरुदोष शांत होईल, सुख समाधान मिळेल. मित्रांनो, तुम्ही देखील हा उपाय गुरुवारी करून पहा आणि अनुभव सांगा. अशाच उपयुक्त आणि भक्तिमय माहितीसाठी आमच्या भक्तिसंगम या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गुरुदेव.